नमस्कार मंडळी, तर हे सगळं एक आठवड्याआधी लावलेला होता, तुम्ही पाहिला होता लावताना. तर सगळं छान प्रकारे येत आहे. असं वाटत आहे की सगळं हाती येणार आहे, म्हणजे काही असं खराब होत नाही आहे, पण काही गोष्टी होत आहेत आता. ते म्हणजे एक आठवड्याचं आधीचं लॉग आहे हा. सो मला टाकायचं झालेला नव्हता लास्ट वीकमध्ये, पण सगळे चांगले होते. आणि आत्ता जे आहे अजून चेंजेस झालेले आहेत त्याच्यात. आमच्याकडे जत्रा आहे, सगळ्या सगळ्या गावात जत्रा चालू आहे ना, आमच्याकडे पण चालू आहे. आमच्या म्हणून प्राजोत, आमच्याकडे जत्रा म्हणजे काय असतं माहित आहे?
हे बघ, इकडे दे पाणी देते, इकडे दे पाणी दे.
बाल्कनीमध्ये येऊन काहीतरी वेगळं करायचं. म्हणजे आज सगळं आमचं गार्डन चेंज करायचंय. ऊस लावलेला आहे, पाहिला होता तुम्ही लास्ट ह्याच्यामध्ये. ऊस, हरभरा आहे त्याचं, हा हा आहे.
इथं ऊस आहे. ऊस तिथं आहे.
हरभरा जे आहे त्यांना काही नाही करायचं, पण त्यात पण म्हणजे जे अपेक्षा केलं नव्हतं ते छान आलेत, जे अपेक्षा केलं होते खराब आलेत. काही गोष्टीसोबत काहीतरी चेंज झालंय, सांगते मी व्हिडिओमध्ये, दाखवते, दाखवत दाखवत सांगते. आणि
ए, ए, मारला.
मोठे पेपर जे असतात colourful, bell pepper, red, yellow आणि ग्रीन, ऑरेंज ते असतात, तेच त्याचे झाड आहेत, छान आलेले आहेत.
लांब लांब इकडे. म्हणजे माझ्या अंगावर पाणी पडलं तर.
म्हणून अपेक्षा वाढलं की आता छोटे मिरची हे जे आहेत, हे एक जरी झाड आलं ना मस्त आमचं म्हणजे नाश्त्यामध्ये एक पडतो एखादं, आठवड्यातून एक नाश्ता तर करेन आता, आठवड्यातून एक किंवा कुठल्या तरी भाजीमध्ये घालायला लागतात.
नो, नो, अजून नाही, अजून नाही, अजून नाही.
हे उगाले तर खूप भारी होतं म्हणून हे आणलेली आहे आता. आणि ऊस वगैरे चेंज करत आहे. पुदिना आलेला आहे छान असं, म्हणजे आतच ठेवलं होतं पाण्यात, ते छान आले. लावून बघतो यावेळी काय होतंय. तर हे आहे डब्यातलं, ते एक सोपच्या डब्यात घातलेलं होतं आम्ही, ते छान आलेलं आहे जे वाटलेलं नव्हतं. आणि हे आहे थोडंसं हलके हलके आलेले आहे. ऊसच काढू नका आधी, माती वगैरे भरा मग त्याच्याकडे जावा. आणि ते पायनॅपल आणि हे दोन्ही झाड जाणार आहेत आज.
किती मोठं झालंय.
मला काय सांगू नका पुढचं.
पायनॅपल नाही जाणार.
पायनॅपल जाणार आहे, पूर्ण वाळत चाललंय ते, त्यात काय राहिलंय काय, उगीच माती खायलंय, कुंडल खायलंय.
राहू दे चाल.
नो, काही चांगलं नाहीये, वेस्ट नको. आता कामाचे लावलो ना आम्ही, ऊस छान येऊ द्या. ते त्यात कांदा वगैरे लावतात,
त्यात हे टोमॅटो ट्रान्सफर करू ना, हे काढून त्यात
काही पण येते मग काय, कुंडल धरून बसले ते आणि काही नाही होणार.
हे कांदा नाही ह्याच्यामध्ये.
वाळालंय ना आता, पुढचं काय सांगायचं काय, वाळालंय ते. अजून चांगलं असेल, फ्रेश असलं असतं तर कसं तरी.
हे कांदा हे बघा.
कांदा मस्त आलं ते, वाढालेत ना. तर आजपर्यंत जो आहे असंच उगी टाइमपास म्हणून काही गोष्टी लावलेला होता आम्ही. आता वाटत आहे की काहीतरी पीक काढून घ्यायला पाहिजे, जे कामाला येतात ते लावायला पाहिजे. ज्यात डबे आम्हाला म्हणजे डबे <laughs> म्हणजे असंच ह्याचे ग्रोसरीचे आलेले टमॅटोस किंवा पालक वगैरे आणलेले, मिक्स व्हेजिटेबल आणलेले, ते खुले होतात. तसंच वेस्ट जाण्यापेक्षा आता मी सगळं हलके फुलके भाज्या लावत आहे.
ते माती आहे ना आतलं, ह्या बॅग मधलं नाही, ते दुसऱ्या मधलं आहे.
असं कसं असू शकतंय?
मी घातलं राहिलं, दुसरं बॅग फेकून दिलं ते थोडं राहिलं म्हणून.
<laughs> तेच म्हणालो मी.
हे बघा ना, हे माती ते माती वेगळं आहे ना.
वारा खूप आहे. आमचे फॅन मस्त फिरायले. हे वाटलेत खरं खरं मोठे मुंग्यांसाठी वाटतात ना.
ते काढून ते मध्ये इकडे मध्ये काढून त्याचा फोटो काढ, मस्त येतोय.
नको चेंज करू ते जागा, छान वाढालेत ना, त्यांना जास्त ऊन पण नको.
हे काय
तर इथे कुंडल वेस्ट जात आहेत पायनॅपल आणि हे कुठलं झाड आहे माहीत नाही, ते काढावं असं म्हणत आहे मी, पण संगमेश काही ऐकले नाही. हे एक काढले, ह्याचं काय काम नाही, पण पायनॅपलवर अजून पण आशा ठेवून बसलेले आहेत त्यांनी. आणि माती जे आहे त्यांनी आधीच्या पॅकेटमधलं आधी म्हणजे सगळ्यात फर्स्ट आणलेलं घालून ठेवले होते. तर मी तेच म्हणते ते छान नाही म्हणत होते त्यांनी, आणि सेम पॅकेटमध्ये घालून ठेवलात आणि आता ऑर्डर केलेलं पण सेम पॅकेट आहे, मग तेच आलेलं आहे असं मी म्हणते, तर नाही म्हणतात त्यांनी. मला काय माहिती ते चेंज केले होते, म्हणजे खराब असलेलं घालून ठेवले होते चांगल्या पॅकेटमध्ये.
काय चाललंय? आम्ही बाहेर काम करायलो, तू काय करायली? जेवण बनवायले आम्हाला? यमी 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 बनवायली.
तर इथे मोठ्या बकेटमध्ये जे आहे उंच ऊसासाठी उंच खोल पाहिजे, जास्त माती पाहिजे म्हणून मोठं बकेटमध्ये घातलेलं आहे आणि ते तिकडचं ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता वाढणार आहे, छोट्या असेपर्यंत चेंज करायला चांगला म्हणून. आणि इथे एक टमॅटोचं झाड पण होता, एकच होता आमच्याकडं.
ले बाई, ओ कोण काढले ते? कोण तोडले? म्याव <laughs> काय झालं की म्याव्यावर? डॅडा नाही, पज्जू पज्जू केलंय.
ते दे छोटा कुंडल दे.
नवीन माती कुठे?
ते दे मम्मा, ते झाड दे छोटा टोमॅटोचा.
हे मग ते हरभरा आलेत म्हणून तिला ती लावली ना, तिला माहित असतं, कळतंय.
हा ते दे इकडं, दे मला इथं लावू.
दे.
आणि बाकीचे काही 3-4 टमॅटोचे झाडं जे आहे यांच्या लॅबमधले एकटे मित्रांनी दिलेले होते, तर त्यांच्याकडं मिरचीचे झाडं नव्हते, जे आमच्याकडे एक्स्ट्रा होते ते देणार होते, देणार आहेत त्याच कुंडलमध्ये. सो हे खूप छोटे आहेत म्हणून ट्रान्सफर पण करत आहेत दुसऱ्या मोठ्यामध्ये, ज्यातनं ऊस काढले. जसं की मी म्हणले आधीच की जत्रा वाढतो, दोघं प्रज्योत प्रत्युषासाठी खूप चेंज असतो. हे बघा पाणी घालण्याच्या मागं किंवा माती सांडा हे वेगळंच वाढतं त्यांना. बरं आहे, मुलांना कळतं आहे असं सगळं इथं ह्याच्यामध्ये स्कूलमध्ये शिकवतात तसं, पण घरात पण त्यांना तेवढं फ्रीडम नाही मिळत ह्याच्यामध्ये. सो इथे छान मिळतं त्यांना करायला. हे झाला त्यांच्या देण्यासाठी रेडी, जे आमच्याकडे एक्स्ट्रा असलेले लावून टाकलो आम्ही त्याच कुंडलमध्ये. आणि इथे कांदा जे आहेत माती जे खराब आहे म्हणत होते ते घातले होते, जे ते फुगत होतं, रूट जास्त होते म्हणत होते त्यांनी, जे फुगलेलं होता म्हणून त्याचं पण माती चेंज केले आता.
वाव.
हे फ्लावर ओपन झालं बघा.
मस्त झालं ना, किती भारी दिसलं ना ते.
हे कसं असतंय?
अमेझिंग आहे, अमेझिंग.
हे ब्लू ब्लू आहे म्हणून सांगाली प्रत्यय त्याला. माझं पण ब्लू आहे म्हणून सांगते हो त्याला. तुझा व्हिडिओ पुढे जाऊन तो हसला असता पज्जू किती वेडा होता म्हणून. ओ मामी, वाव, ते कुणाचं आहे?
ते दे इकडं.
म्याव माहिती आहे तुला? तुझं कुठे आहे?
हे दे पतंग दे इकडं.
तर इथे काम करता करता भान राहिलं नाही, तिचं दीदी आई भिजून गेला. ग्रीन ग्रीन दिसालेत ना मस्त. ते काढायचं तुम्हाला अजून पुदिना लावायला. पुदिनाला मस्त स्पेस द्या चांगलं.
हे काय एग आहे?
एक खाता का? खाता?
ना.
खा. बॅ फोडला. ही बघाली एक खाता का म्हणून. पती तू खाते का? तर इथे काही गोष्टी लावून झालेलं आहे, म्हणजे एकामधनं एकामध्ये काढून ट्रान्सफर केला. आणि आता काही गोष्टी, काही कुंडल खूपच छोटे आहेत, ते ज्यात मुगी असतं दुसऱ्यांना एकमेकांना द्यायलाच चांगला, ते छोटे छोटे असतात. बॅडगी मिरची म्हणता ते गरज नाही, नाश्त्यासाठी हे पाहिजे. हे तिखटवाला जन्मले म्हणजे उठले तर खूप भारी होते आपल्याला.
आणि ऊस पण खाता येत नाही.
<laughs> ऊस खाता येतं मेन. I hope हे बकेटमध्ये बकेट आणलो आम्ही पाहिला, म्हणजे लास्ट ह्याच्यामध्ये दाखवलं, एक शॉर्ट टाकले मी, त्याला कलर केलो आम्ही पूर्ण, म्हणजे वाटू नये हे बकेट वाटू नये म्हणून, कारण कुंडल जे आहे हे येते येत नाही येते माहीत नाही, म्हणून त्यांना म्हणजे एवढं हे द्यायचं नाही आधी. उगाले तर नेक्स्ट टाइम बघू मोठमोठे कुंडल आणून शेत करू. तर हे पुदिना पाण्यामध्ये ठेवलेला होता आधी घरातच, आता थोडंसं थोडंसं त्याचं पानं यायला लागलेत, फुटायला लागलेत. सो इथे बनानामध्ये लावायचं होता. <laughs> संगमेशना कसं कळालं नाही का माहिती, म्हणजे आम्ही रील्स बघत असतो असंच की पूर्ण प्युअर होल त्याचं बनानामध्ये टोचून लावतात, पण त्यांनी पूर्ण पील केलेलं आहेत. कारण ना लास्ट टाईम वाटलं ना की किडे लागले असेल म्हणून ते वाळलं असेल, म्हणून यावेळी असं आयडिया केलो, लावलेलं आहे. बघूया काय होतं आहे. वाटत तर आहे की लागायला पाहिजे, ते पूर्ण मोठे होईपर्यंत त्याचं काही खरं नाही आहे. हे बघ इथं फोन मध्ये दिसते बघ, हे बघ इथं, हे हे बघ पजू, हे बघ किती किती खूप आहेत रे.
अजून छोटे होणार आहेत रे, होणार आहेत पण दोन नाही पण खूप आहेत सगळीकडे. ते वर बघा ना, वर कसं टोकाला कसे आलं ते.
मी नाही बघितले, मगाशी येऊन गेले मी.
मी बघून मला 8-10 दिवस झाले ते झालं. नाही.
हे मोठं फ्लॉवर. हे उगदाव आहे.
ते पण उघडतंय, खाली पण उघडतंय, हे पण उघडतंय, त्याच्यानंतर हे उघडतंय.
इथं पण उघड, इथं पण उघड. त्याच्यानंतर
काय तुटले नाही तुटले, आता आले तर बघा किती फास्ट हे ग्रो झालेत ना.
कांदा खूप मस्त.
अजून फ्लॉवर, फ्लॉवर
हे बघ सगळीकडे आलेत,
इथे पण आहे बघ.
इथं पण.
अजून कुठं
ह्याच्यातलं माती काढायचं, थांब बजू.
हे इथं पाणी घाल फक्त तू.
ते जाग्यावर ठेवून घाल, इथं नको घालू, तू घाण करणार आहे माहिती आहे. अजून कांदा एवढंच राहिले.
तर झाले असंच प्रिपरेशन केलेला नव्हता, समरमध्ये करायला पाहिजे म्हणून. आणि पायनॅपल काही काढलेले नाही. संगमेश अजून त्याला पाणी घालत आहे. बघू कुठपर्यंत येतो त्यांचा पायनॅपल.